महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी उपदेश केलेला त्यांचा धम्म आणि त्यांचा श्रावक संघ या तीन रत्नांना सर्वप्रथम मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना त्रिवार पंचांग प्रणाम. राष्ट्रपिता महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना त्रिवार पंचांग प्रणाम. आईवडिलांना वंदन आणि ज्या ज्या महामानवांनी लोकांचं कल्याण झालं पाहिजे म्हणून आपलं आयुष्य खर्ची केलं, मग ते कोणत्याही जातीपंथ धर्माचे असो, त्या सर्वांना वंदन. आणि धामणगाव तालुक्यामध्ये, धामणगाव तालुक्याची भारतीय बौद्ध महासभा ही सातत्याने रविवारी विहारात गेलं पाहिजे या उद्देशाने बाबासाहेबाचा संदेश घेऊन गावोगावी दर रविवारी कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या गावामध्ये आपला उपक्रम राबवित असतात. त्यानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या सर्वांना जय भीम. आणि या वाढोणा गावामध्ये हा कार्यक्रम आज इथे राबवला जात आहे. त्या निमित्ताने या विहारामध्ये उपस्थित असलेले सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका या सर्वांना जय भीम. बाबासाहेबांनी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा आपल्याला दिलेला आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म आपण जेव्हा वर्षवास सुरू होतो तेव्हा बुद्ध आणि त्याच्या धम्माचे विहारात येऊन सामूहिकरित्या वाचन केल्या जाते आणि तो ग्रंथ ऐकल्या जाते. त्याच ग्रंथामध्ये 8 खंड आहे. त्या खंडामध्ये खंड क्रमांक 3 भगवान बुद्धाने काय शिकवले, त्यामध्ये या खंड क्रमांक 3मध्ये 5 भाग आहे. या 5 भागामध्ये खंड क्रमांक सॉरी भाग क्रमांक 3 आहे धम्म म्हणजे काय, भाग क्रमांक 4 आहे अधम्म म्हणजे काय आणि भाग क्रमांक 5 आहे सद्धम्म म्हणजे काय. आता तुम्ही म्हणाल धम्म आणि सद्धम्म याच्यामध्ये काय फरक आहे, तर हा फार मोठा फरक आहे. धम्म म्हणजे काय, सद्धम्म म्हणजे काय, याच्यामध्ये आपण वाचलं तर आपल्याला समजून येईल. धम्म म्हणजे काय, बाबासाहेब त्यामध्ये लिहितात, व्याख्या करतात की जीवन सुचिता राखणे म्हणजे काय होय, धम्म होय. जीवन सुचिता कशाची म्हटलं आहे, जीवन सुचिता म्हणजे कायेची शुद्धता, वाचेची शुद्धता आणि मनाची शुद्धता राखणे म्हणजे काय होय, धम्म होय. आता वाचेची शुद्धता म्हणजे काय, कायाची शुद्धता म्हणजे काय, मनाची शुद्धता म्हणजे काय, तर 10 प्रकारचे अकुशल कर्म हे काया, वाचा आणि मनाने 10 प्रकारचे अकुशल कर्म न करणे म्हणजे जीवन सुचिता राखणे होय. मग शरीराची काया म्हणजे काय, शरीर, शरीराची शुद्धता, यामध्ये कोणते हे येते जे आपण आता सर्वसाधारण आता त्रिशरण आणि आपण पंचशील घेतलं. पंचशीलामध्ये काय घेतलं? मी हिंसा करणार नाही. हिंसा कशाने होते? शरीराने होते. हिंसा कशाने होते? शरीराने होते. हिंसा न करणे ही कशाची शुद्धता झाली? शरीराची शुद्धता झाली, कायेची शुद्धता झाली. मग ही न करणे म्हणजे काय होय? जीवन सुचितेमध्ये कायेची शुद्धता राखणे, त्याचा एक भाग म्हणजे हिंसा न करणे होय. त्याच्यानंतर काय केलं आपण? चोरी न करणे. मी चोरी करणार नाही. ही चोरी कशाने होते? शरीराने होते. चोरी कशाने होते? शरीराने होते. म्हणून ही शुद्धता कशाची झाली? शरीराची शुद्धता. बरोबर आहे? समजून राहिला तुम्हाला माझा विषय? शरीराने ह्या गोष्टीची काय होते? क्रिया होते, म्हणून ते शरीराची शुद्धता होते. त्याच्यानंतर व्याभिचार हे कशाने होते? शरीराने होते. बरोबर. हे तीन शिला आपण घेतली की नाही घेतले? पंचशिलामध्ये आपण हे तीन शिलं घेतले. हे तीन शिलं असे आहे की जे काय हे जर न केले तर कायाची शुद्धता होते, म्हणजे शरीराची शुद्धता आपण करून घेतो. बरोबर आहे की नाही? ही झाली कायाची शुद्धता. त्याच्यानंतर वाचेची शुद्धता. त्याच्यामध्ये एक शील आपण घेतलं का मी खोटे बोलणार नाही. हे कशाने होते? वाचा म्हणजे काय? जे तोंडाद्वारे आपण जे काही बोलतो त्याला म्हटलं जाते वाचा. ही कशाची, ही जी शुद्धता ही कशाची शुद्धता होते? या चार गोष्टी न केल्यामुळे. कोणत्या चार गोष्टी? नुसतं खोटे बोलणे नाही, खोटे न बोलणे, व्यर्थ न बोलणे, चुगली चहाडी न करणे आणि निंदा नालस्ती न करणे. बरोबर आहे की नाही? ह्या चार गोष्टीपासून विरत राहणे, या चार गोष्टी न करणे म्हणजे कशाची शुद्धता झाली? कशाची शुद्धता झाली? वाचेची शुद्धता झाली. झाली की नाही झाली? म्हणून हे काय झाली? ही जीवन सुचिता कशाची झाली? वाचेची झाली. हे न करणे म्हणजे आपण काय करतो? वाचेची शुद्धता करतो. वाचेची शुद्धता या गोष्टीमुळे होते. त्याच्यानंतर काय? त्याच्यानंतर मनाची शुद्धता. मनाची शुद्धता म्हणजे काय? मनामध्ये काय आहे ते? द्वेष आहे, लोभ आहे, ईर्ष्या आहे, क्रोध आहे. बरोबर आहे की नाही? तर हे तीन प्रकारचे. कशाची? मोह. एक काय आहे ते? मोह म्हणजे अडाणीपणा. अडाणीपणा अविद्येमुळे जे काही आपण कर्म करतो तर ते अविद्या असते. तर अविद्या दूर करायची आणि प्रज्ञा आपल्याला काय करायची? आपल्या मनामध्ये आपल्याला काय करायची? ती विकसित करायची आहे. अविद्येपासून दूर जाणे आणि प्रज्ञा विकसित करणे म्हणजे काय होते? मनाची शुद्धता होते. काय होते? मनाची शुद्धता होते. त्याच्यानंतर काय? द्वेष. द्वेष न करणे ही काय झाली? मनाची शुद्धता झाली. लोभ न करणे ही काय झाली? मनाची शुद्धता झाली. म्हणजे मनाची शुद्धता जर करायची असेल तर हे तीन विषयाचा काय केला पाहिजे? त्याग केला पाहिजे. कायाची शुद्धता जर करायची असली तर मी चार गोष्टी सांगितल्या, त्याचा त्याग केला पाहिजे. आणि कायेची शरीराची शुद्धता करण्यासाठी तीन गोष्टीचा काय शुद्धता केली पाहिजे. म्हणजे 3, 3 आणि 4 असे 10 अकुशल कर्म न करणे, त्याच्यापासून अविरत राहणे म्हणजे काया वाचा मनाची शुद्धता करणे म्हणजे काय होय? बाबासाहेब लिहितात जीवन सुचिता राखणे म्हणजे काय होय? धम्म होय. बरोबर आहे की नाही? हे लक्षात आलं का तुम्हाला? हा झाला धम्माचा विषय. आता धम्म, त्याच्यानंतर काय? अधम्म आहे. अधम्म सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. अधम्म ज्या ज्या गोष्टी अकरणीय आहे, ज्या काही अंधश्रद्धाच्या गोष्टी आपण पाहतो, ज्या अंधश्रद्धा आहे, ज्याच्यावर आपण डोळे बंद करून ज्या गोष्टी विश्वास करतो, ज्या गोष्टी बौद्ध धम्मामध्ये नाही केल्या पाहिजे त्या करतो, त्या सगळ्या गोष्टी काय झाल्या? अधम्म झाल्या. म्हणजे आत्म्याला मानणे, देवाला मानणे, बरोबर नाही काय? याच्यावर विश्वास ठेवून ते कर्मकांड करणे, या सगळ्या गोष्टी अधम्मामध्ये येऊन जाते. त्या गोष्टी न करणे म्हणजे काय होय? त्या गोष्टी अधम्मामध्ये येते. त्याच्यानंतर भाग क्रमांक आहे सगळ्यात महत्त्वाचा सद्धम्म. आता जवळपास सगळ्यांना असं वाटते धम्म सद्धम्म हा जवळपास सारखा आहे. खूप मोठं अंतर आहे, खूप मोठा फरक आहे. मी तुम्हाला जेव्हा ह्या गोष्टी समजून सांगेन तेव्हा तुमच्या लक्षात येईल का सद्धम्म कशाला म्हणतात. सद्धम्मामध्ये बाबासाहेबांनी सद्धम्म म्हणजे काय त्याच्यामध्ये लिहिलं मनाची मलिनता. काय म्हणतात बाबासाहेब? मनाची मलिनता दूर करणे म्हणजे सद्धम्म होय. मनाची मलिनता, मनाची मलिनता दूर करणे म्हणजे काय होय? सद्धम्म होय. होय. या ठिकाणी मनाची मलिनता आपण किती दूर केली हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण कधी प्रॅक्टिकल तुम्हाला समजून सांगतो. आपण धम्मामध्ये आलो, आपण त्रिशरण पंचशील घेतलं, त्याच्यानंतर आपण धम्म म्हणजे काय हे समजून घेतलं. धम्मामध्ये आल्यानंतर आपलं आचरण त्याप्रमाणे होते काय हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आचरण कसं, तसं आपण वागतो काय त्या पद्धतीनं. बघा, मी तुम्हाला आता काही उदाहरणं समजून सांगतो. समजा एखादा आपण भिक्षूपासून उदाहरण घेऊ. भिक्षू एखादा व्यक्तीला वाटलं का बा मी धम्मामध्ये आलो, धम्म खूप चांगला आहे, तो आपल्याला या जीवनामध्ये संसारामध्ये आपण त्या पद्धतीने जगू शकत नाही, तर का बरं मी चिवर घालू नये? एखाद्या उपासकाला असं वाटलं का मी प्रवर्जित झालो पाहिजे, प्रवर्जा धारण केली पाहिजे, मी चिवर घेतलं पाहिजे, श्रामणेर बनलो पाहिजे, भिक्षू बनलं पाहिजे आणि समाजामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. घेतलं चिवर, धम्माचा प्रचार आणि प्रसार सुरू झाला. होते काय, एखाद्या विहारामध्ये आले भंतेजी विहारामध्ये, तर काय करतात उपासक त्यांची काय करतात, चांगला मान सन्मान करतात. काय करतात उपासक, काय करतात, त्यांच्यापासून धम्म शिकून घेतात, त्यांची मानवंदना करतात, त्यांचं काय करतात, आवभगत करतात, त्यांना भोजनासाठी आमंत्रित करतात, त्यांना काय करतात, वंदन करतात. करतात की नाही करत? मग हे करत असताना त्यांच्या मनामध्ये जर असा विकार उत्पन्न झाला, अरे मी उपासक असताना मला कोणी विचारत नव्हतं, मी उपासक असताना मला कोणी विचारत नव्हतं, साधं जयभीम घेत नव्हतं, आता बघा उपासक किती माझी वावा करते, किती माझी तारीफ करते, किती माझा मान करतात, किती माझा सन्मान करतात, बरोबर आहे की नाही? मला वंदन करतात, पाया पडतात आणि दान पण देतात, बरोबर आहे की नाही? माझ्या सगळ्या सोयी गरजा ह्या सगळ्या काय करतात उपासक भागवितात. यामुळे काय होते, यामध्ये विचार करत असताना मनामध्ये जर असा विचार उत्पन्न झाला, जे मी सांगितला त्याप्रमाणे विचार उत्पन्न झाला आणि त्यामध्ये जर मान अहंकार हे जर त्यांच्या मनामध्ये जागृत झालं तर त्यांना सद्धम्म समजला नाही. एवढा मोठा फरक आहे धम्म आणि सद्धम्मामध्ये.
सद्धम्म समजला नाही, धम्म समजला तुम्हाला, धम्मामध्ये आले, धम्म समजून घेतला, तुम्ही विकार उत्पन्न केले. पहा, मनाची मलिनता, मनामध्ये असं होतच नाही का सर्वसाधारण जगामध्ये आहे नाही, धम्मामध्ये आलो तर आपले विकार नष्ट होईल. विकार हे ज्याले त्याले, ज्याचे त्याचे विकार जे असते ते त्यालेच नष्ट करावं लागते. धम्म तुम्हाला काय करते? प्रशिक्षण देते, तुम्हाला समजून सांगते, असा असा धम्म आहे, त्याच्यावर चालाचं कोणाले आहे? आपल्याला चालायचं आहे. त्याचे विकार नष्ट कोणाले करायचे आहे? आपल्याला त्याचे विकार नष्ट करायचे आहे. असे जर भिक्खू जर मनात विचार करत असन, अहंकार निर्माण करत असन, तर काय होते? अरे मीच देव आहे. कोणी कोणी काय म्हणते, मीच देव आहे, मीच भगवान आहे, मलाच लोक मानतात, बरोबर आहे की नाही, माझंच खरं आहे, माझंच बरोबर आहे. या पद्धतीनं असं जर होत असन तर त्या भिक्षूंना समजून चालायचं, सद्धम्म समजला नाही. असंच उपासकाचं सुद्धा आहे. विहार आहे आपलं, एका गावामध्ये विहार आहे, मस्त आपल्या भगिनी उपासिका मस्त येतात, विहारामध्ये वंदना करतात, सगळा त्यांचा संघ आहे, त्यांचा एक कामकाज व्यवस्थित चालू आहे. काही तिथे भिक्षू येतात, तिथं कार्यक्रम करतात. काही उपासिका असतात, त्या नेहमी काय करतात, काही गोष्टी चांगल्या चांगल्या करत राहतात, तिथं फुलं ठेवतात तथागतांसमोर, तिथं सगळी विहाराची काय करतात, तयारी करतात. भिक्षू आले का जाऊन त्यांची विचारणा करतात. त्यामध्ये काय होते, समजा एखादे भिक्षू आले आणि त्या भिक्षूमध्ये भिक्षू आता समजा भिक्षू आले आणि पाहिलं की बा ही उपासिका चांगलं काम करते, त्यामुळे काय होते, कदाचित त्या सगळ्यामध्ये उपासिकांसमोर ते मध्ये त्या उपासिकेची तारीफ केल्या जाते, तारीफ केल्या जाते का ही उपासिका किती चांगली आहे, किती श्रद्धावान उपासिका, येते सद्धम्म धम्म समजून घेते आणि याप्रमाणे किती म्हणजे या विहाराची चांगली राख राखण करते, सगळं काही व्यवस्थित करते आणि श्रद्धेवर आहे. असं करत असताना होऊ शकते त्या उपासिकाच्या मनामध्ये असा विचार यावा की बघा बरं भंतेजी किंवा एखादा व्यक्ती किंवा माझी किती तारीफ करते, मी या धम्मामध्ये आल्यानंतर माझी किती तारीफ केल्या जाते. अशा विचार मनात आल्यानंतर त्या उपासिकेच्या मनामध्ये जर असा विचार उत्पन्न झाला, अरे बापरे माझी तारीफ करते, मी किती मोठी झाली, बरोबर आहे की नाही? पहा, मनामध्ये विकार कुठं येते असं समजूच नाही आपण धम्मामध्ये आल्यानंतर का आपला विकार वर्त, हे विकार जाणून बाजून हे मार्ग जे आहे, हे मार्ग त्यावेळेस काय करतात, येतात आणि ते वर निघतात आणि ते उत्पन्न होतात. आणि त्यानुसार काय होते, त्यावेळेस आपल्याला समजलं पाहिजे, अरे हा मार आहे, अरे हा विकार आहे माझ्या मनामध्ये, मला जर कोणी हे करत असेल तर ते माझ्या कार्यामुळे आहे. त्याच्यामध्ये जर त्या स्त्रीमध्ये जर विकार उत्पन्न होत असेल तर मी किती मोठी आहे, मीच करतो समोर समोर, मले किती वानवते, बरोबर आहे का नाही? कोण्या कोण्या उपासिकच्या मनामध्ये होते मले किती मान. मग यामुळे काय होते माहिती आहे काय, ती स्त्री ती उपासिका काय करते, दुसऱ्या उपासिकेची हेळसांड करते. काय करते माहिती आहे काय, ती उपासिका दुसऱ्या उपासिकेची काय करते, हेळसांड करते, ती पुढं पुढं करते आणि बाकीच्याले काय करते, तुम्हाला काही समजत नाही, मलाच सगळं समजते. यामुळे माहिती आहे काय, यामुळे कित्येक असे संघ फूट पडले, पडले का नाही पडले? हे आहे खरं सद्धम्म.
ह्या सद्धम्म आपण समजूनच नाही घेत. मग काय होते, अरे आमचा तर संघ लय चांगला होता, पण ती बाई समोर समोर करायला लागली, ती बाई आमच्या मतानं काही ऐकायला नाही लागली, मग बाकीच्या बाया होते दूर. आणि मग काही लोक यांच्याकडून जाते, काही लोक त्यांच्याकडून जाते, पडली फूट. याले म्हणते सद्धम्म नाही समजला. सरळ सरळ गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? विकार उत्पन्न झाला, तिले असं वाटते का माय सगळं बरोबर आहे, मी धम्मात आहे, पण तुझ्यामुळे, ह्या तुझ्या करण्यामुळे, तुझ्या अहंकारामुळे समाजामध्ये, त्या संघामध्ये फूट पडली. पडली का नाही पडली? सद्धम्म समजला काय? आता तुम्ही किती वेळा सद्धम्म म्हणजे काय ऐकला? मी सांगितलं ते तुमच्या लक्षात आलं काय? यापूर्वी आलं का लक्षात? हा हाय सद्धम्म म्हणजे काय. हेच उदाहरण अजून आपण काय करू, उपासकाचं घेऊ. उपासक एखादा धार्मिक कामामध्ये असते, मस्त कार्यक्रम लावते, शहरात कार्यक्रम लावते, साऱ्या तिथं मस्त बॅनर लावते, सगळं मोठं कार्य करत राहते, मग त्याची मोठी स्तुती होते. एखादा उपासक, त्याची मोठी स्तुती होते, समाजात स्तुती होते, त्याची लोक प्रशंसा करते, काय माणूस धार्मिक काम करून राहिला, काय लोक जमून राहिला, काय भिक्षूंना बोलावते, कार्यक्रम घेते, स्टेज याच्या त्याच्या कार्य करते, दान गोळा करते, धार्मिक कार्य करते. असं करत असताना समजून चाला त्याच्या मनामध्ये सुद्धा विकार उत्पन्न होते. अरे बापरे, माझी प्रशंसा करते, भिक्षू संघ, उपासक संघ मोठे मोठे कार्य करते, मला जवळ बोलावते, मलाच विचारते, माझी स्तुती करते, तुमच्याशिवाय राजे होतच नाही. असं करत असताना जर त्या माणसाले जर एखाद्या वेळेस जर समजा स्टेजवर बोलावलं नाही, त्याचं नाव घेतलं नाही, त्याचं नाव नाही घेतलं, त्याले जर फुल नाही दिलं, त्याचा सत्कार नाही केला, तर होते कसं, मी बा एवढं मोठं काम करतो, मला काही विचारलं नाही, यामुळे त्याच्या मनामध्ये हा विकार उत्पन्न होते का मी एवढं चांगलं काम करून राहिलो, मला साधं विचारलं नाही, किंवा हे करत असताना दुसऱ्याची हेळसांड करत असन आणि दुसऱ्याला जर तो दूर ठेवत असन, तर मला सांगा त्याच्या माध्यमातूनही जे काही चांगलं काम चालत असते ते चांगलं काम चालत असताना फूट होते, भाग पडते, त्या काही संघामध्ये, त्या समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये असे तुकडे पडून जाते. हे घटना घडतात का नाही घडत? प्रॅक्टिकल आहे का नाही या गोष्टी? होऊन राहिल्या का नाही होऊन राहिल्या? याचं एकमेव कारण म्हणजे त्याला सद्धम्मच नाही समजला. त्याच्या मनामध्ये जो विकार उत्पन्न झाला, त्याच्या मनाची मलिनता दूर न केल्यामुळे तो त्याच्यामध्ये गळून जातो आणि दुसऱ्यांची हेळसांड करतो. माझं माझं, मी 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 काय धम्मामध्ये श्रेष्ठ आहे? धम्मामध्ये काय आपण श्रेष्ठ होण्यासाठी आलो? धम्मामध्ये आलो आपण काया वाचा मनाची शुद्धता करण्याकरता, मनाची मलिनता दूर करण्याकरता आलो. परंतु जे काही काम करत असताना हे त्याला समजतच नाही, मार हे समजूच देत नाही का आपण करून काय राहिलो आणि आपल्याच्यानं होऊन काय राहिलं. या गोष्टी न समजल्यामुळे, सद्धम्म न समजल्यामुळे समाजामध्ये तुटफूट होते. असंच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा ह्याच गोष्टी आहे. राजकीय क्षेत्रामध्ये त्या राजकीय क्षेत्रामध्ये धम्म तर दूरचीच गोष्ट आहे, सद्धम्म कुठं समजणार आहे राजू?
ह्या सगळ्या मान अहंकार, मीच समोर, मलेच समजते, मीच कार्य करतो, करते कार्य सारेच करून राहिले, आपापल्या पद्धतीनं कार्य करून राहिले, करून राहिले का नाही करून राहिले? सगळे बाबासाहेबाचे काम करून राहिले, आम्ही असं म्हणतच नाही. पण अलग अलग होण्याचं कारणच हे आहे का तुम्ही सद्धम्मापासून कोसो दूर आहे म्हणून तुम्ही एकत्र नाही आहे. सद्धम्म न समजल्यामुळे एकत्र आपण येत नाही, कारण की आपण आपल्या कार्यामध्ये आपल्याला असं वाटते बाबासाहेबाचं एक कार्य घेतलं, ते कार्य केलं, अरे दुसरं कार्य जो करून राहिला तोही बाबासाहेबाचं कार्य करून राहिला, तू त्याला समजून घेत नाही, तू त्याला समजून घेत नाही, म्हणून तो त्याच्या मार्गानं बाबासाहेबाचं काम करते, हा याच्या मार्गानं बाबासाहेबाचं काम करते, तो त्याच्या मार्गानं धम्माचं काम करते, तो याच्या मार्गानं धम्माचं कार्य करते, पण दोघाचं जुळत काऊन नाही? काऊन जुळत नाही? सद्धम्म समजला नाही. केवळ मात्र काय नाही समजला? सद्धम्म समजला नाही. म्हणून हे सारी आपल्या समाजाचा माहीत आहे काय, गटातटामध्ये नुसतं राजकारणामध्ये गटतट नाही तर धार्मिक कार्यामध्ये सुद्धा गटतट आहे, सामाजिक कार्यामध्ये सुद्धा गटतट आहे. हे एकमेव कारण काय आहे का आपण धम्मामध्ये आलो नाही, धम्मामध्ये आलो नाही म्हणून आपल्याला समजलं नाही. धम्मामध्ये आल्यानंतरही जर आपली हे गटातटामध्ये आपण जर धम्माचे कार्य करत असन तर सद्धम्म समजला नाही. याचे कारण एकमेव आहे की मनाची मलिनता, बाबासाहेबांनी लिहिलं मनाची मलिनता दूर करणे म्हणजे सद्धम्म होय. हे आपण फक्त वाचतो, समजून घेतो, परंतु समाजामध्ये प्रॅक्टिकलरित्या करत नाही. कारण की अहंकार गळून करण्याची, अहंकार गळून जाण्याची आपली इच्छाच नाही. आपला अहंकार गळून गेला पाहिजे, आपला अहंकार गळून जाण्याची आपली इच्छाच नाही. तो मार आहे, तो विकार आहे, एवढा मोठा आहे तो, किती भयानक आहे तो. जिथं तिथं तो विकार उत्पन्न करते आणि जिथं तिथं तो काम लालसा ह्या सगळ्या गोष्टी उत्पन्न करते. आपण जर धम्मामध्ये येऊन मला सांगा उपासक हो, तर ह्या गोष्टी जर समजल्या नाही तर मला सांगा, कार्यकर्ते जे कार्य करून राहिले त्याच्या माध्यमातूनच जर गटतट पळत असेल तर आपणच आपल्या समाजाचं काय हित करून राहिलो? काय करून राहिलो हित असं वाटते आपल्याला? अजिबात नाही करून राहिलो. आपण काय करून राहिलो, गटातटामध्ये सगळं धार्मिक काम असो, राजकीय काम असो, सामाजिक काम असो करून राहिलो आणि आपण आपल्या समाजाचं काय करून राहिलो, नुकसान करून राहिलो. मग एखाद्या बिचाराले जर उपासकाले काही समजून घ्यायचं असन, तो मोठा चिंता करते, अरे मले बाबासाहेबाचं काम करायचं आहे, याच्यासोबत जाऊ का याच्यासोबत जाऊ का याच्यासोबत जाऊ. एखाद्या सात्विक माणसाले असं वाटते कोणासोबत जाऊ, मले तर करायचं आहे. तो बिचारा विफल होऊन तो कोणाच्याच मागं जात नाही, जा लेको करत बसा तुमच्या मतानं. असं होते का नाही होत? काही काही लोक बिचारे चूप आहे, काऊन का? अरे तुम्ही तुमच्या ह्याच्यात भांडता, काऊन काऊन भांडता? धम्मामध्ये येऊन तुम्ही भांडता. धम्मामध्ये एक धम्म कार्य करत असताना दुसरा धार्मिक माणूस काय करते, त्याची टीका करते. काय टीका करणे हा धम्म आहे? जो टीका करते मी तर म्हणतो त्याला धम्मच नाही समजला, त्याच्या मनामध्ये मैत्री नाही आहे.
ज्याच्या मनामध्ये मैत्री आहे, भगवान बुद्धाने जी मैत्री समजून सांगितली, त्याच्या मनामध्ये जर मैत्री असन तर कोणत्याही धार्मिक माणसाची तो कधी टीका करू शकत नाही. आणि समजून झाला तो किती काही धार्मिक असन, टीका करत असन, तो तो धार्मिक होऊ शकत नाही. होऊ शकते काय तुम्ही सांगा? नाही. कारण की भगवान बुद्धाने सांगितलं काय? सांगितलंच नाही. बाबासाहेबांनी सांगितलं काय? टीका टिप्पणीची अकुशल जे वाईट विचाराचे लोक आहे, जेव्हा ज्या वाईट वाईट गोष्टी आहे त्याच्यावर टीका केली पाहिजे. चांगल्या गोष्टीवर आपल्याला पटत नाही म्हणून आपण टीका करायची, हा कोणता धम्म आहे? हा धम्म नाही, हा धम्म नाही, हा सद्धम्म होऊ शकत नाही. या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या जर आपण समजून घेतल्या तर निश्चितच आपण धम्म समजून घेऊ शकतो, सद्धम्म समजून घेऊ शकतो. बरोबर आहे की नाही? सद्धम्मामध्ये बाबासाहेबांनी ती चांगल्या प्रकारे एक गोष्ट लिहिली आहे की भगवान बुद्धाने त्या प्रसेनजित राजाने एकदा काय केलं की भगवान बुद्धाला आमंत्रित केलं आणि एका चौरस्त्यावर एका मोठ्या पटांगणामध्ये त्या ठिकाणी काय केली, सभा म्हणजे सद्धम्माची देशना करण्यासाठी भगवान बुद्धांना आमंत्रित केलं. आणि तिथे भगवान बुद्ध काय करून राहिले, प्रवचन देऊन राहिले. तिथं दोन व्यापारी आले. काय झाले? तिथं दोन व्यापारी आले. व्यापारी आले आणि एक पा मनाची मलिनता कसा विचार मनामध्येच होते, सगळे मनाचे संस्कार असते, हे तुम्ही लक्षात घेऊन घ्या. जे काही कर्म बनतात ते मनाच्या संस्कारामुळे बनतात. मनाचे संस्कारच फारच महत्त्वाची गोष्ट आहे. मना काय शरीराद्वारे आणि तोंडाद्वारे नाही होत, शरीराने जे तोंडाद्वारे जे होते ते पहिले मन सांगते, त्यानुसार शरीराने काय करते, वाचा तसं कार्य करते. जे काही संस्कार असते, कुशल असो अकुशल असो, ते केवळ आणि केवळ कशाचे असतात, मनाचे असतात. आणि त्यामुळेच ते मनाचे जे होते, जे संस्कार असते ते वाईट असेल तर अकुशल बनते आणि त्याचे पापकृत्य होते, चांगले असेल तर ते पुण्यकारक होते आणि त्याचे पुण्याचे फळही आपल्यालाच भेटते. त्यामुळे काय होते, दोन व्यापारी, एक व्यापारी असा विचार करते, काय म्हणते, किती चांगली मनामध्ये काय विचार करते, किती चांगली गोष्ट आहे जी राजाने भगवान बुद्धाला आमंत्रित करून एवढ्या मोठ्या लोकांना काय सद्धम्माची देशना देत आहे, ही किती चांगली गोष्ट आहे. मनामध्ये चांगला विचार आला. एका व्यापाऱ्याच्या मनामध्ये काय विचार आला, अरे राजाले काय वेळ लागलं, राजाले काय एवढंच काम आहे का, भगवान बुद्धाले बोलावलं, इथं देशना द्यायला लावली, काय हे योग्य आहे, असा फक्त त्याने विचार मनात केला. अकुशल विचार मनामध्ये झाला, त्यामुळे काय झालं, त्याची हानी झाली आणि याचं काय झालं, याला याची चांगली गती आली. अशा प्रकारे मनाचे विचार असतात. म्हणून मनामध्ये आपण काय केलं पाहिजे, मनामध्ये जे मळ आहे, जे विकार आहे, हे सगळे विकार आपण काय केले पाहिजे, आपण नष्ट केले पाहिजे. त्याच्यासाठीच काय असते, ध्यान असते, त्याच्यासाठी ध्यान करावं लागते, त्याच्यासाठी शिबिरं करावं लागते, त्याच्यासाठी नेहमी नेहमी सद्धम्माचे प्रवचन ऐकावं लागते. हे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपण काय करतो, धीरे धीरे आपण त्याच्यामध्ये आचरण करतो. तसंच धम्मामध्ये आलो आपण आणि घरी जाऊन जर वादविवाद करत असन, घरी जाऊन जर किंवा समाजामध्ये जर वादविवाद करत असन तर सद्धम्म समजला काय आपल्याला?
आपण आपल्या सासूसोबत, आपल्या सुनीसोबत, आपल्या भावासोबत, आपल्या भाऊसोबत भांडण करत असन तर मला सांगा, धम्म समजला ना, सद्धम्म समजला काय? अजिबात समजला नाही. बरोबर आहे की नाही? हे खास गोष्ट आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या, सद्धम्म जर समजलात, घरी जाऊन, समाजात जाऊन, परिवारात जाऊन कधी वादविवाद होत नाही. म्हणजे तुम्हाला सद्धम्म त्याच व्यक्तीला समजला असं मी म्हणेन का घरी जाऊन तो मैत्री भावना करत असन, लोकांसोबत जो चांगली वाचा, चांगलं प्रिय बोलत असन, सगळ्यासोबत चांगलं वागत असन, त्याले सद्धम्म समजला असे आपण म्हणू. या सगळ्या व्याख्या सद्धम्माच्या होय. मी अपेक्षा करतो जे काही मी तुम्हाला समजून सांगितलं ते सद्धम्माचं तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने समजलं अशी अपेक्षा करतो आणि मी माझं लांबलेलं प्रवचन या ठिकाणी संपवतो. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.